निझर्णेश्वर देवस्थानच्या विकासाला नेहमीच प्राधान्य. तीर्थक्षेत्र आणि निसर्ग पर्यटनातून श्री क्षेत्र निझर्णेश्वर देवस्थानच्या विकासाला नेहमीच प्राधान्य दिले आहे. पर्यटक आणि भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन या परिसराचे वैभव अधिक वाढविण्यासाठी सर्व सहकार्य करणार आहे, असे जलसंपदा तथा पालकमंत्री radhakushnvikhe पाटील यांनी सांगितले. श्रावण महिन्याच्या निमित्ताने मंत्री radhakushnvikhe पाटील आणि शालिनी vikhe पाटील यांनी श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे जाऊन अभिषेक केला आणि दर्शन घेतले. मंगलमय पर्वाच्या त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. मंदिराच्या विश्वस्त समितीच्या वतीने मच्छिंद्र थिटे यांनी त्यांचे स्वागत केले. निझर्णेश्वरचे तीर्थस्थान जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. जिल्ह्यातून भाविक येथे केवळ श्रावण महिन्यातच नाही तर आता निसर्ग पर्यटन म्हणूनही येत आहेत. या परिसराच्या विकासासाठी कधीही निधीची कमतरता भासू दिली नाही. भविष्यात या परिसराला पाणी उपलब्ध करून देण्यासाठी वनतळ्याचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. पाणी उपलब्ध झाल्यास इथली वनराई अधिक वाढेल, निसर्ग पर्यटनाला त्याची मदत होईल. दुधेश्वर डोंगरावरही वन विभागाने निसर्ग पर्यटन निर्माण करण्याच्या दृष्टीने आराखडा तयार करावा, त्यालाही निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री vikhe पाटील यांनी दिली. श्रावण महिन्याच्या निमित्ताने होणारी गर्दी लक्षात घेऊन या परिसरात संरक्षण व्यवस्था चोखपणे बजावण्याच्या सूचना त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.